ताई, ओ सरला ताई, सरला ताई हो, चला ना पटकन, मग मग गर्दी होऊन जाईल ना बाजारात. चला बरं पटकन. अं, सोमवार आहे आजचा, तिकून आल्यावरच जेवण करू. चला पटकन. हो आली व शोभा, आली आली. दोन चार भांडे होते ते धुवून घेतले, आली. अं, राहू द्यायचे असते ना, तिकडून आल्यावर धुतले असते ना एक खट्ट्या. जास्त काही नव्हते काही, दोन चार प्लेटा होत्या, एक दोन ग्लास होता आणि चहाचा कप होता एक. मागून चहा करून दिला की नाही तर चहाचा गंजही अशीन. हो बरेच होते मला भांडे तरी. राहू द्यायचे असते ना मग, तिकडून आणल्यावर घासले असते. नाही व, ते पळून राहिले की लय वाळून जाते मग. कुठे भांडे ते पळून राहून ते भऱ्या माशा भनभन करतात. घेतले मी धुवून, आलीच. चला ना म्हटलं, मग उशीर होईल ना मग, बाजारात गर्दी होते. मग गर्दी झाली की नाही काही सुचत नाही. मग म्हटलं पटकन जाऊन येऊ, चला पटकन. हो अं, चाल घेऊन येऊ. का मग गणपतीचं कसं करतं मग गणपती? मग आपण माणसं आणतील त्याच्या आवडीने नाही, आपण कुठे आणतो गणपती? अं, नाही गणपती म- रमेश आणतील. रमेशने सांगितलं मला, म्हणे वहिनी चांगला बुक करून घेतला म्हणे गणपती, तर रमेशच आणतील. आणि गणपती असा नाही आणा लागत काही ताई. गणपती म्या पाहिला ना आता, अं, गणपती आणला की नाही मोबाईलात पाहिलं म्या, तर गणपती जेव्हा येते की नाही आपल्या घरी त्या वक्ती अं, आल्यावर त्याची पूजा करायला लागते आणि मग त्याला असं पूजा करून त्याला मग घरात आणावं लागते मग आणि मग त्याला ठेवा लागते. असं एकदम आणून ठेवून द्यायला लागत. असं काय? हो बाई, आता त्या मोबाईलात पाहू पाहू नवीन नवीन निघते. अं, आपल्याला काही पहिले एवढं माहीत नव्हतं बिचारे. आपण कसं मग माझ्या लग्न झालं त्या बाबतीत अं, आता बाई दोन तीन दिवस पहिले आणून ठेवत गणपती, पण आता अलगच आहे. काही जुन्या लोकांना काही समजत नव्हतं नाही एवढं. आता सगळं नवीन नवीन मोबाईलमध्ये सगळं माहीत होती, यूट्यूबवर सगळं सांगतात आता कसं आणा, काय आणा, गणपती बसल्यावर कशी पूजा करा, सगळं चांगलं सांगतात आता. म्हणून लोकांची भरभराट प्रगती होऊन राहिली ना आता, सगळे नियम माहीत झाले तर. हो बाई, ते बरोबर आहे हो. तर आशाला फोन केला होता का मग एवढ्यात ते? हो <laughs> रात्री केला होता. लेकरं लढत तर मग रात्री येईन लावला होता व्हिडिओ कॉल याच्या मोबाईलमधून. तर मस्त टुकटुक पाहून राहिला बाबा रुद्रांश, <laughs> टुकटुक पाहून राहिला. त्याची मामी, त्याच्या मामीची माई यायला, त्या वैशालीची आई. हो ते म्हणे सांगे आशा पाहून गेलायत म्हणे, माझ्या भाऊजीची या वहिनीची आई आली म्हणे. सांगे मग मग नुकतंच जेवण झालं म्हणे आणि आराम करून राहिलं म्हणे दोघं मायले को. लय साडे दहा अकरा वाजले होते. मग काही जास्त बोललो नाही, थोडंसं बोललो आणि ठेवून दिला. म्हटलं का रात्री झोपून झोपून येत असेल, म्हटलं गेले जाऊ द्या, चांगलं नाही वाटत रात्री बोलणं. मग काही जास्त बोलली नाही. असं काय <laughs> उपास करीन माहिती आता काय माहिती उपास आले का म्हटलं काही चालत नाही बरं उपास आले लेकराला मोडशी नाही होईन बा. काय माहिती काय खाते उपास आहे ते. माझ्या वेळेस तर काही आली नव्हती बाई हरतालिका. हा माया पोरगा कैलास झाला होता त्यावेळेस. हो माझ्या वेळेस नव्हती आली, दोन्ही लेकरं झाले तर. आता हिच्या वेळेस आली बाई हरतालिका. आता काय माहित काय फराळाचं करते तर दूध गीत पिन. अं, हो ना. <laughs> अं, चाल बाई मग आता लवकर उशीर होऊन राहिला.
नमस्कार माझ्या सर्व बहिणीले उद्याच्या हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा आजच देते हा ॲडव्हान्समध्ये ताई. आणि तुमची तयारी झाली की नाही? आमची तर तयारी सुरू आहे, तुमची झाली की नाही नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की सांगा कमेंट्स करून. आणि नवीन असाल तर आपलं चॅनल जरूर जरूर सबस्क्राईब करा आणि लाईक कर द्या ताई व्हिडिओले. तुमच्या या बहिणीसाठी एक लाईक करून द्या व्हिडिओले. व्हिडिओ पाहता तुम्ही मग लाईक करून द्या ताई. काही तुम्हाला पैसे पडत नाहीत लाईकचे आणि तुम्हाला पडत नाही, मला काही भेटत नाही. फक्त लाईक असली व्हिडिओले की मला चांगलं वाटते की चला बा आपल्या व्हिडिओ लाईक, आपल्या व्हिडिओ लोकांना आवडतात, म्हणून लाईक करा व्हिडिओले, कमेंट्स करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये सबस्क्राईब करा. तर चला मग आता आम्ही जातो हरतालिकेचा बाजार करायला. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पहा बरं, आम्ही बाजार कसा करतो काय करतो, पुढे व्हिडिओ राहिला अजून, तर व्हिडिओ कंटिन्यू पहा. किती कोई झाडा बापा, कचराच राही धुळलाच उडते. किती कोई झाडा धुळलाच उडते. अरे बापा अशी कंबर दुखू राहिली माझी, झाडून काढू काढू लय कंबर दुखून राहिली. आता होत नाही बरं माझं ना काम, आता होत नाही. बबन्याला म्हणतो लग्न कर रे बबन्या, आणि मला सून चालले सुना आल्या, पण बबन्या काही गोष्टच नाही घेऊन राहिला. तुम्हीच सांगा आता माझ्या बहिणींनं, आता माझ्या पोरानं लग्न करून टाकायला पाहिजे की नाही बरं? सगळं शांताबाईले सुना आल्या कार्टून चॅनलच्या, मलाच नाही आली. आता माझ्या पोराला म्हणतो लग्न कर रे लग्न कर रे, तर म्हणते कसा थांब ना बाई थांब ना बाई, मा मला पहिले दवाखाना टाकू दे. अरे बाबा टाकजो ना दवाखाना, टाकजो ना, मग लग्न तर करून घे, पहिलेच तर पोर नाही भेटत. आता पोरगी पाहता पाहता वर्ष जाते का दोन वर्ष जाते, आता पहिलेच पोरीचे नखरे वाढले. पण ना माझ्या पोरगा ऐकतच नाही बापा, आता काय करा तुम्ही सांगता बरं, एखादी कोणती चांगली पोरगी तुम्हाला दिसली कधी तर सांगा मला सून म्हणून. काय करून राहिली हो शांताबाई? ये व गंगा ये, झाडून राहिली. आता नाही झाडून काढून राहिली काय? माय बाई चालत नाहीस काय? उद्याची हरतालिका आहे ना, काही तयारी काहीच नाही यावर्षी तर. चल ना बाजारात चल ना, हा तयारी काही सामान घेऊन येऊ. तू काय बापा उठली की निघाली, तुला सून आहे कामं करायला घरी, मला तर काय मा एकटीलाच करायला लागते सगळं. पाय वा आता आता मै सून आहे पण तिला नवा महिना आहे ना प्रियाले, तिच्या जास्त उठ बस होत नाही बरं. मी काम करू लागतो तिले, मी काय तर नाही खात काही. हो करू लागतो तू काम, माहिती आहे मला चांगली सासू आहेस तू, पण तरी बी सहारा राहते ना मग. पाय वा आता तू करून टाक ना बबण्याचं लग्न, हा तू आण ना सून. झाला सत्तावीस अठ्ठावीस वर्षा पोरगा, ती आता का लहान आहे काय? लग्नाचं बरोबर योग्य वय आहे.
तुला वाटतंय का मी त्याला म्हणत नशील? रोज त्याच्या मागं लागतो मी, लगन कर लगन कर, ऐकत नाही ना बिचारी, ऐकतच नाही पोरं. काय करतं, काम होत नाही माझ्या गंगा. आता आता हरतालिकीची तयारी म्हणशील तर असं जा वाटून राहिलं मला बाजारात काही आणायला, पण आता जावंच लागते, कोणा नाही आपल्याशिवाय. बबनाच्या बाबाला सांगशील तर ते अर्धा आणत अर्धा आणत नाही, तसे आहेत माणसं. असं आहे ना, त्या आडीची तर मलाच मरा लागते. काय करतो, चाल मग आता काही मी तयारी करत नाही बरं बाई व. हा चाल, तसंच चाललं जाऊ आता. चाल ना मग, काय पाहिजे तयारी आपल्यासारख्या एवढ्या बायाले, पोरीसोरी करतात तयारी बाहेर निघायचं असले की आपण तसंच जातो. चाल मग, अजून गर्दी होती हो बाई बाजारात मग. चाल जरा खेरखार राहते मग. आता चांगली वनस्पती ताजी ताजी केली येईल आणि बेल बेलही चांगली ताजी ताजी भेटतात. चाल मग. इथं काय घेतो बा शोभा आता? पहिले वनस्पती बेल घेऊन घेऊ ना. हो ना ताई, इथं की नाही बांगड्या पाहतो म्हटलं माझ्या साडीवर मॅचिंग उद्या घालायसाठी, आणि टिकल्याचं पॉकेट पाहतो, काही नेल पॉलिश पाहतो, काही कटलरीचं सामान पाहतो ना. अ, पाय मग काय घेतो तर घे मग. आ, दादा मल्टी कलरच्या बांगड्या आहेत काय? अहो हिरव्या घे ना वा, उद्या हरतालिका काय ना, मस्त हिरवा चुडा भरणं तर मल्टी कलर काय घेतो? <laughs> ताई अम, अम, नेहमीच हिरव्या घालतो म्हटलं, अ, म्हणजे कसं अ, साडीवर मॅचिंग घालतो म्हटलं मस्त मल्टी कलरच्या, आणि म्हटलं अशा दोन दोन बांगड्या मग त्या मागून अशा हिरव्या घालून देतो म्हणजे पूजेचा मान म्हणून. आणि मला असं आवडते मल्टी कलरच्या घालायला. तसं कर बाई मग, <laughs> तसं कर मग, चालते तसंही. हो चालते, काय होते म्हणा, सवासणीचं कसं कर रंगीत बांगडे चांगले वाटतात म्हणा, असं काही नाही, दोन दोन मग अं, घालून देतो मागून. अं, म- मला मी हिरव्याच घेतो पण, आणि आत्याबाईसाठी घेऊन घेऊ ना मग अं, दोन डझन हिरवे. हो चालते ना, आत्याबाईसाठी घेऊन घेऊ. हां भाऊ दाखवा ना बांगड्या, दाखवा चांगला कलरफुल मस्त.
अं, ताई वेगळ्या वेगळ्या कलरची आहेत आणि मल्टी कलरची आहेत, मेटलची आहेत आणि त्या आपल्या लोकरचेही आहेत, काचेचेही आहेत. तुम्हाला काचेच्याच पाहिजे असतील उद्या हरतालिका आहे तर.
नाही, आम्हाला काचाच्याच पाहिजे, काचाच्या बांगड्यालाच मान आहे.
बरं बरं ठीक आहे. अं, चाळीस रुपये डझन येऊन जातील मग. कलरचे चाळीस रुपये डझन आहे आणि हिरव्या गच्च सलाई मस्त तीस रुपये डझन आहेत.
बरोबर लावणार रे बापा. आता हिरवे दोन डझन घेतो, हां वीस रुपये लावून दे, आणि ह्या ह्या कलरच्या घेऊन तरी ह्या बी बरोबर लावून दे, असं नको चांगला पाच सहा डझन बांगड्या घेऊन झालो ना आम्ही आता, बरोबर भाव दे, अवघड आहे.
तुम्ही काढा ताई पहिले, मी करतो भाव देतो मग व्यवस्थित लावतो मी. तुम्ही विश्वास ठेवा माझ्यावर. हां, अजून काही बांगड्या आहे, साडी पिना सगळं आहे आपल्याजवळ.
हो दादा दाखव ना मग. अंदर अंदर जाऊ का आम्ही तिकडून?
हो ताई, बांगड्या आणि पिकल्या सगळं अंदर आहे, अंदर जा.
चालो शोभा अंदर पाहू मग. पाय व शांताबाई किती मस्त मस्त दुकानं लागले. अय पोरा दे रे बेल दे, वनस्पती पुडा दे, धोत्र्याचं फळ दे, शमीपत्र दे, सगळं दे. हा सगळं दे, सगळ्या वनस्पती दे.
घ्या ना मावशी घ्या, सगळं काही आहे आपल्याजवळ. हरतालिकेला लागणारी सगळी वनस्पती आहे, बेल आहे, सगळं काही आहे.
काय भाव आहे रे, काय भाव आहे? अं, का कसं दिला मग वनस्पतीचा पुडा, बेलाचा पुडा?
शंभर रुपये पुडा वनस्पतीचा, बेलाचा चाळीस रुपये.
बापा लुबाळायला बसला काय रे? झाडाचे पानं पाचोळा तोडून आणताना लगे शंभर शंभर रुपये पुळा विकता. वा अरे वा, देवाच्या नावानं काही बी पैसे कमावता. बरोबर भावला चार चार पाच पाच पुढे पाहिजे आम्हाला, दोन मले पाहिजे, एक शांताबाईले पाहिजे, असं नको करू.
मावशी बोवणीचा टाइम आहे ना मावशी, किरकिर नका करू ना, घ्या ना आता.
काय घ्या ना मावशी, घ्या ना मावशी लावलं रे, बरोबर सांग ना. बरोबर सांग ना बेटा, हा बरोबर सांग ना, घेतो आम्ही. गंगा व आमच्या लहानपणी आम्ही झाडाची पानं पाचोळा तोडून आणत जाऊ बिचारे वनस्पती आम्ही जमा करू पोरी पोरी. आता तर बिचारे इकतच घ्यायला लागते सगळं, आता कोणी तोडणार बी नाही आहे, लोक तोडू देत नाहीत. तसं आपल्या गावात तोडू देतात म्हणा, पण तरी बी आता माझ्या अंगणात इतके झाडं आहेत व कधी घरची वनस्पती एकट्या एकट्या बाईची निघून जाते, पण ते धोत्र्याचं फळ गिळते नाही आहे फक्त. नाही तर काय व, आता कुठे माय आता इकतच घ्यायला लागते सगळं. मग आता म्हटलं घेऊन घेतो आणि लगे निवडून ठेवतो. मग सकाळी कसं उपास राहतात की नाही, जीव थकून जाते बिचारे शांताबाई व. त्याच्यानं मग असं आताच तयारी करून ठेवा. बरोबर लाव गड्या, बरोबर लाव, घेतो आम्ही. भारी लय मस्त वाटून राहिला. केवढ्याचा आहे रे हार?
सत्तर रुपयाचा मावशी, सत्तर रुपये.
माय लयच महाग आहे बाई, याच्यापाशी सत्तर सत्तर करून राहिले, सत्तर आलं गेले. जाऊ दे हो शांताबाई, हा बघा बरोबर लावशील तर घेतो, नाही तर राहू दे तुझ्या तुझ्यापाशीच. सकून सकून चिंबून जाईन मग जो काय ऐकतं तर. आजचा दिवस आहे तुम्हाला, हा कमी जास्त करून देऊन दे.
अरे काय मावशी, पहिलं गिराईक आहे, बोवणीचा टाइम आहे, घ्या बापा घ्या, लाव तुम्ही बरोबर घ्या, एवढे कमी बी होणार नाहीत, गरीबालाच मारता काय, घ्या घ्या.
नाही रे बापा, आम्ही गरीबाले नाही मारत बरं, तुला पुरत असेल तर दे, जबरदस्ती नाही आहे.
हो घ्या बापा घ्या, काही जास्त पैसे भेटत नाहीत मावशी, घ्या.